एलियन आले मासे पकडायला मराठी गोष्ट. एका खूप दूरच्या ग्रहावर काही एलियन राहत होते. त्यांचे शरीर हिरवट रंगाचे, डोळे मोठे आणि हात पाय लांब होते. ते फारच बुद्धिमान होते आणि त्यांना पृथ्वीबद्दल खूप कुतूहल वाटायचं. एके दिवशी एलियनचे प्रमुख झुमा म्हणाले, आपण पृथ्वीवर जाऊया. तिथं एक अद्भुत प्राणी आहे, मासा. तो पाण्यात राहतो, पोहतो आणि काही उडतसुद्धा नाही. चल, त्याला पाहून येऊ. सगळे एलियन, बुजो, टीका, नापो आणि इतर मिळून एक खास यानात बसले. त्यांनी यान चालवलं आणि थेट पृथ्वीवर आले. ते थेट एका समुद्राजवळ उतरले, कोकणातल्या शांत किनाऱ्यावर. सूर्यप्रकाश त्यांच्यासाठी खूप नवीन होता. वाळू त्यांना उष्ण वाटत होती, पण समुद्र त्यांना खूप आवडला. लाटा येत जात होत्या आणि त्यामध्ये मासे पोहत होते. हे काय गमतीदार आहे, टीका म्हणाली. हे प्राणी फारच जलद पोहतात, बुजो म्हणाला. चला, आपल्याला मासे पकडायला शिकायचं आहे, झुमा बोलला. त्यांनी आपल्या एलियन टेक्नॉलॉजीने एक स्मार्ट जाळं बनवलं. ते जाळं वेगवेगळ्या रंगांचे प्रकाश सोडायचं आणि मासे त्या दिशेने पोहत. पण मासे फारच चपळ होते, झपकन दुसऱ्या बाजूला निघून जायचे. तेवढ्यात एक लहान मुलगा, समीर, किनाऱ्यावर आला. त्याच्या हातात एक मासेमारीची काठी होती. त्याने एलियनना पाहिलं आणि चकित झाला. आई ग, एलियन! तो ओरडला. एलियन घाबरले, पण झुमा म्हणाली, डर मत, हम दोस्त है. समीर हसला आणि म्हणाला, तुमचं मराठी येतं का? थोडंसं, झुमा हसत म्हणाली. समीरने त्यांना मासे कसे पकडतात हे शिकवलं. काठीला आमिष लावून पाण्यात टाकायचं आणि थांबायचं, हळूहळू मासा येतो. एलियनना वाटलं हे फारच कंटाळवाणं आहे, पण त्यांना माणसांची पद्धत आवडली. काही वेळाने एका एलियनच्या काठीला एक मोठा मासा लागला. सगळे वा करत ओरडले. हे तर भन्नाट आहे, नापो बोलला. शेवटी त्यांनी मासे पकडले, पण त्यांनी ते परत पाण्यात सोडले. आपण पाहुणे आहोत, आपण इथल्या प्राण्यांना त्रास नाही दिला पाहिजे, झुमा म्हणाली. समीरने त्यांना नारळाचं पाणी दिलं. एलियनना ते खूप आवडलं. त्यांनी फोटो घेतले आणि झुमा म्हणाली, पृथ्वी खूप सुंदर आहे. मासे, माणसं आणि समुद्र सर्व काही खास आहे. संध्याकाळी एलियन त्यांच्या यानात परत गेले. आकाशात एक तेजस्वी प्रकाश चमकला आणि ते निघून गेले.
समीर आकाशाकडे बघत म्हणाला, एलियन खरोखरच मित्रासारखे होते. कधी परत येतील ते माहीत नाही, पण मी वाट पाहीन.